नमस्कार मंडळी, Monali shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुके बोंबील टाकून मेथीची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. इथे मी सुके बोंबील घेतलेले आहेत. हे सुके बोंबील कोमट पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी थोडंसं वाटण घेतलेलं आहे. या वाटणामध्ये मी आपलं थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण हे वाटून घेतलेलं आहे. टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, तेल, हळद, मीठ. आता मी इथे गॅस पेटवून तेल गरम करत ठेवत आहे. लसूण, कांदा आणि मिरची हे चांगलं शिजवून घेणार आहे. कांदा थोडा लालसर होत आला की त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ. आता मी ह्याच्यामध्ये आपलं वाटण टाकणार आहे. जर तुम्ही वाटणामध्ये मिरच्या जास्त घेतल्या असतील तर फोडणीला मिरच्या टाकायच्या नाही. ते वाटण शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण बोंबील स्वच्छ कोमट पाण्यात धुवून घेतलेले ते मी टाकणार आहे. बोंबलाचं पाणी काढायचं आहे पूर्ण.
त्याच्यामध्ये टाकणार आहे हळद, तर मी याला 3 ते 4 मिनटं झाकण देऊन शिजवून घेते. बारीक गॅस करायची. आता आपण पाहूया, वाटणाला चांगलं तेल सुटलं. बोंबील पण थोडे शिजत आले. आता मी मेथी टाकणार आहे. आणि मेथी आहे ना जास्त बारीक नाही कापायची, जास्त बारीक कापली ना तर मेथी जास्त कडू लागते, म्हणून मी थोडी जाडसरच ठेवली आहे. आता हे 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊया. आता आपण बघूया, मेथी आणि बोंबील पूर्ण शिजलेत. तर गॅस बंद करते मी. चांगलं तेल पण सुटलंय.
अशा प्रकारे तयार आहे सुके बोंबील टाकून केलेली मेथीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.